नंबर प्लेटवर कलर लावून अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या टिप्परला पाठीमागून दुचाकीची धडक, एक जण ठार तर एक जण जखमी. उदगीर शहरातील बोधननगर जळकोट रोड येथे टिप्परला दुचाकीस्वाराने पाठीमागून धडक दिल्याने दुचाकीस्वार ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना बावीस एप्रिल रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली. सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की काशीराम सीताराम पवार वय तीस वर्षे, राहणार ब्राह्मणवाडी तांडा, नळगीर, तालुका उदगीर व किरण धर्मा राठोड वय तीस वर्षे, राहणार ब्राह्मणवाडी तांडा, नळगीर, तालुका उदगीर हे त्यांची दुचाकी क्रमांक एम एच चोवीस बी व्ही पंच्याहत्तर ब्याण्णव या दुचाकीवरून उदगीरकडे येत असताना नंबर प्लेटवर कलर लावून अवैध वाळूची वाहतूक करणारा वाळूने भरलेला टिप्पर बोधननगर जळकोट रोड येथे रस्त्याच्या कडेला थांबला होता. दुचाकीस्वाराने टिप्परला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात काशीराम सीताराम पवार हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आले असता त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. तर किरण धर्मा राठोड यांच्या डोक्याला मार लागल्याने त्यांच्यावर उदगीर येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. या अपघाताची माहिती स्थानिकांनी एकशे बारावर कॉल करून उदगीर ग्रामीण पोलिसांना दिली. ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन टिप्पर ताब्यात घेतले आहे.